काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी आरोपी क्रमांक 1 आणि राहुल गांधी आरोपी क्रमांक 2. नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये ईडीनं आपलं चार्जशीट काल दाखल केलं आणि मोदी शहांच्या आजवरच्या कार्यकाळामध्ये गांधी कुटुंबावरची ही सर्वात मोठी कारवाई म्हणावी लागेल. आत्तापर्यंत ते जामिनावरती होते, आता चार्जशीट दाखल झालेलं आहे. याचा अर्थ ते लवकरच तुरुंगामध्ये देखील असणार का, ते धाडस पण मोदी शहा दाखवणार का, याची चर्चा या निमित्तानं सुरू झालेली आहे. नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये खरोखर घोटाळा झालेला आहे का? भाजप आणि ईडी या सगळ्या यंत्रणांचा दावा असा आहे की जवळपास 5,000 कोटी रुपयांचा घोटाळा या सगळ्या प्रकरणामध्ये झालेला आहे. तर दुसरीकडे काँग्रेसचं म्हणणं आहे की देशाच्या इतिहासामध्ये अशी राजकीय सूडबुद्धीची दुसरी केस सापडणार नाही, कारण मुळात या सगळ्या प्रकरणामध्ये एकही पैसा इकडून तिकडे गेलेला नाहीये. ज्या कंपनीच्या माध्यमातून हे सगळं ट्रान्झॅक्शन झालं ती नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन आहे आणि केवळ स्वातंत्र्याच्या काळामध्ये ज्या नेहरूंनी नॅशनल हेराल्डसारखं एक दैनिक सुरू केलेलं होतं त्या दैनिकाचे कर्ज वाढत गेल्यामुळं काँग्रेसनं ही सगळी व्यवस्था जी आहे ती दुसऱ्या कंपनीच्या माध्यमातून त्या कंपनीला कर्ज पुरवून केलेली होती. आता आरोप प्रत्यारोप होत राहतील, पण या निमित्तानं जे काही प्रश्न बेसिक उपस्थित होतात त्याची चर्चा मात्र आपण नक्कीच केली पाहिजे आणि सगळ्याच आपल्यासारख्या सामान्य लोकांना याच्याबद्दलचे काही मूलभूत प्रश्न जे आहेत ते पडले पाहिजे. मुळामध्ये 2014मध्ये मोदी सरकार सत्तेवरती आलं. ही केस आहे 2013ची, म्हणजे गेल्या 10-11 वर्षामध्ये गांधी कुटुंबाला या संदर्भातला धडा ते शिकवू शकले असते. जर खरोखर 5,000 कोटी रुपयांचा घोटाळा आहे, इतकं मोठं जर पब्लिक मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे तर त्याच्यासाठी 10 वर्ष थांबण्याची सुद्धा गरज नव्हती. पण तुम्हाला माहिती आहे या सगळ्या प्रकरणामध्ये हा जो वेळ घेतला गेलेला आहे किंवा ज्यामुळं हा इतका वेळ लागलेला आहे त्याच्यातच खरी गोष्ट दडलेली आहे. मुळामध्ये 2013ला भाजपचेच नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी या संदर्भातली एक तक्रार केली होती आणि त्याच्यानंतर हे सगळं प्रकरण जे आहे ते पुढे कोर्टात पोहोचलेलं होतं. हेच सुब्रमण्यम स्वामी ज्यांना भाजपनं मोदी सरकारच्याच कार्यकाळामध्ये राज्यसभेवरती पाठवलेलं होतं एक टर्म, तेच सुब्रमण्यम स्वामी हे नंतर नंतर मोदी शहांच्या विरोधात आजकाल भूमिका घेताना दिसतात आणि हे आत्ताच नाही आहे, गेल्या 3-4 वर्षांपासूनच सुरू झालेलं आहे. त्यामुळंच कदाचित मोदी शहांना सुद्धा थोडीशी शंका आलेली होती की या सगळ्या प्रकरणामध्ये सुद्धा ते वेगळी भूमिका घेतील की काय, आणि म्हणून मग सरकारच्या वतीनं सुद्धा नंतर एक एंट्री या प्रकरणामध्ये याचिका करून करण्यात आलेली होती. आता या सगळ्या केसची जी टाईमलाईन आहे ती मी जर तुम्हाला थोडक्यात सांगितली तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. एकतर 2013मध्ये सुब्रमण्यम स्वामी कोर्टात गेले, त्याच्यानंतर 2023मध्ये 10 वर्षांनी ईडीनं या सगळ्या प्रकरणामध्ये प्रोव्हिजनल ऑर्डर ऑफ अटॅचमेंट जारी केलेली होती आणि 10 एप्रिल 2024ला या संदर्भातलं जे ट्रिब्युनल आहे त्यांनी या प्रोव्हिजनल ऑर्डरला कन्फर्म केलं आणि त्यानुसार 365 दिवसामध्ये ईडीला चार्जशीट दाखल करावी लागते. आणि गंमत माहिती आहे, कालचा जो दिवस होता ज्या दिवशी ही चार्जशीट दाखल करण्यात आली, 9 एप्रिलला ती चार्जशीट दाखल झाली असं दाखवलं, तो दिवस 365वा दिवस होता. म्हणजे विचार करा की एखाद्या न्यायालयानं गांधी कुटुंबाच्या विरोधात चार्जशीट दाखल करण्यासाठी 365 दिवसांची मुदत दिलेली आहे, तर मोदी आणि शहा 365व्या दिवशी ही चार्जशीट दाखल करतायत. जर खरोखर या सगळ्या प्रकरणामध्ये काही दम असेल किंवा काही फार मोठी गोष्ट घडली असेल तर इतके दिवस थांबायची पण गरज नव्हती, पण इतक्या शेवटच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी घडताना दिसत आहेत. बरोबर गुजरातच्या निवडणुकांच्या आधी काँग्रेस गुजरातमध्ये AICCचं सेशन घेतं. गुजरातमध्ये आता भाजपला हरवण्यासंदर्भातली रणनीती आखायला त्याच्या संदर्भातल्या घोषणा होतात आणि पाठोपाठ मोदी शहांची ही गांधी कुटुंबाच्या विरोधातली कारवाई जी आहे ती सुरू झालेली आहे. याच्या आधीसुद्धा केजरीवाल यांच्या बाबतीत सुद्धा जी कारवाई झाली त्याच्यामध्ये सुद्धा हेच म्हटलं जात होतं की जोपर्यंत केजरीवाल दिल्लीपुरते सीमित होते तोपर्यंत मोदी शहांना त्यांच्याबद्दल काही प्रॉब्लेम नव्हता. ज्या क्षणी गुजरात विधानसभा त्यांनी नेटानं लढली तेव्हा मात्र दिल्लीतल्या मद्य परवाना घोटाळ्यामध्ये एका पाठोपाठ एक मंत्री जेलमध्ये जाऊ लागले, याच्यामध्ये नंतर केजरीवालांचा सुद्धा नंबर आला. आता सुद्धा त्यांना तुरुंगात पुन्हा एकदा मोदी सरकार टाकू शकतं. म्हणजे विरोधी पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्यापैकी आता कुठला सक्षम नेता उरलेला आहे की ज्याच्या विरोधात ईडी किंवा इतर कुठल्या चौकशी यंत्रणांची कारवाई होणं बाकी आहे? तुम्ही नाव घ्या, सगळ्यांच्या विरोधात कारवाई सुरू आहे आणि त्यामुळं या देशामध्ये आता विरोधी पक्षच ठेवायचा नाहीये बहुधा, अशी काही भूमिका घेतली गेलेली आहे का? 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये खरं तर भाजपचा आकडा हा 303 वरनं 204 वरती आला. अनेकांना असं वाटलं होतं की ही टर्म जी आहे ती मोदींसाठीची थोडीशी आव्हानात्मक असेल, मोदी कमजोर पडतील, पण तसं काही होताना दिसत नाहीये. वक्फ बोर्डाचं विधेयक त्यांनी रेटून नेलं आणि आता पाठोपाठ गांधी कुटुंबाच्या विरोधातली सुद्धा कारवाई इतक्या वेगात सुरू आहे. काल परवाच बातमी आलेली होती की ईडीची जप्तीसुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये करण्यात आलेली आहे. 750 कोटींच्या प्रॉपर्टीज अटॅच केल्याचा ईडीचा दावा आहे. त्यामुळं या सगळ्या प्रकरणाच्या निमित्तानं जे राजकारण चालू आहे ते नीट समजून घेणं गरजेचं आहे. आणि याच्या आधीसुद्धा आपण ईडीच्या त्या सगळ्या कारवायांच्याबद्दल बोललेलो होतोच. 2014 नंतर जवळपास 25 असे नेते आहेत की ज्यांच्या विरोधात ईडीनं कारवाई सुरू केली, पण ज्यावेळी या नेत्यांनी पक्ष बदलला, ते पक्ष बदलून भाजपमध्ये आले, तेव्हा या 25 पैकी तब्बल 22 नेत्यांच्या विरोधातली कारवाई ही थंड झाली. ईडी पुढे काहीही करू शकली नाही. आता सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये अर्थात ती शक्यता खूप लांबची आहे, पण जर गांधी कुटुंब या सगळ्या प्रकरणामध्ये काही तडजोड करायला तयार झालं तर ईडीची कारवाई तशी होणार आहे का? आणि आत्तापर्यंत ज्यांनी तडजोडी केल्या त्या सगळ्यांना दिलासे मात्र मिळत गेलेले आहेत. म्हणजे सगळ्यात मोठं आणि संतापजनक उदाहरण काय असेल तर ते दाऊदचा सहकारी इक्बाल मिर्ची याच्या संदर्भातली जी प्रॉपर्टी होती ती प्रफुल्ल पटेल यांच्या विरोधात जेव्हा ईडीची केस झालेली होती 2020च्या आसपास, मला वाटतं वरळीतल्या CJ हाऊसमधलं हे प्रकरण होतं, मिलेनियम डेव्हलपर जे प्रफुल्ल पटेल यांच्याशी संबंधित आहे, त्या प्रकरणामध्ये ईडीनं सगळी कारवाई केली, प्रॉपर्टी अटॅच केल्या, 800 कोटींचा फेरफार झाल्याचा त्यावेळी याच ईडीचा दावा होता. पण ज्या क्षणी अजित पवार, प्रफुल्ल पटेल हे भाजपसोबत आले त्याच क्षणी ईडीची कारवाई मात्र पूर्णपणे थंड झाली आणि नंतर या सगळ्या प्रॉपर्टीचा व्यवस्थित ताबा प्रफुल्ल पटेलांना पुन्हा मिळाला देखील. ईडीची क्लीन चिट इतक्या सहजपणे मिळाली. म्हणजे इक्बाल मिर्चीसारख्या गुंडाला सुद्धा ईडीच्या या सगळ्या प्रकरणामध्ये आधी प्रॉपर्टी अटॅच होऊन नंतर सवलत मिळू शकते, पण दुसरीकडे लोकशाहीमध्ये विरोधी पक्षनेते पदावरती असलेल्या राहुल गांधींच्या विरोधात मात्र अशा पद्धतीनं कारवाई सुरू आहे. आता नॅशनल हेरॉल्डचा जर आपण थोडासा इतिहास लक्षात घेतला तर नेहरूंनी स्वातंत्र्याच्या काळामध्ये ते दैनिक सुरू केलेलं होतं, ज्याचा नंतर 2008 नंतर यंग इंडिया नावाची एक कंपनी स्थापन करून ज्याच्यामध्ये राहुल आणि सोनिया गांधींच्या जवळपास 76% आसपास शेअर होल्डिंग होतं. पाठोपाठ सॅम पित्रोदा आणि तत्कालीन मोतीलाल वोरा यांचासुद्धा याच्यामध्ये सहभाग होता. सुमन दुबेंचं सुद्धा याच्यामध्ये नाव आहे. आणि या सगळ्या लोकांनी म्हणजे या प्रकरणामध्ये सगळ्यात बेसिक गोष्ट काय आहे तर एक 50 लाखांचं लोन हे नॅशनल हेरॉल्डला दिलं गेलं आणि ते लोन पण कशासाठी होतं तर त्यांची आजवरची थकबाकी चुकवण्यासाठी. म्हणजे यंग इंडियन ही कंपनी का बनवण्यात आलेली होती? कारण जी असोसिएट जर्नल्स लिमिटेड आहे, जी नॅशनल हेराल्ड चालवते, त्यांचे ऑपरेशन्स थांबलेले होते आणि त्यामुळं आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे नियम असा पण आहे की NCLTमध्ये सुद्धा अनेक कंपन्यांना त्यांच्या कर्जाचं रूपांतर इक्विटीमध्ये करण्याचा एक पर्याय जो आहे तो उपलब्ध असतो. आता यंग इंडियनचे जे 4 शेअर होल्डर होते, ज्याच्यामध्ये सोनिया, राहुल, ऑस्कर फर्नांडिस, मोतीलाल वोरा, तर अशाच पद्धतीनं AGLचे 700 शेअर होल्डर होते आणि त्यांनी त्यांच्या वार्षिक सभेमध्ये या कर्जाला शेअरमध्ये रूपांतरित करण्याची मुभा जी आहे ती देण्यात आलेली होती. म्हणजे यंग इंडियननं AGLचं टेकओव्हर केलेलं नाही आहे. त्यांच्या ज्या सगळ्या असेट्स होत्या, जे सगळं उत्पन्न होतं ते AGLचंच आहे. यंग इंडियननं त्याच्यावरचा कुठलाही ताबा घेतलेला नाही आहे. आणि सोबतच जी AGLची प्रॉपर्टी आहे तीसुद्धा 5,000 कोटी रुपयांची नाही आहे. तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनं जी काही सगळी छानबीन केलेली होती त्याच्यानुसार 359 कोटी रुपयांची ही सगळी प्रॉपर्टी असल्याचं काँग्रेसचा दावा आहे. म्हणजे स्वातंत्र्याच्या काळामध्ये ब्रिटिश सरकारच्या विरोधात जे दैनिक नेहरू चालवत होते त्या दैनिकावरनं ही सगळी कारवाई जी आहे ती केली जाते. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये 2002 ते 11च्या दरम्यान 100 बँक ट्रान्झॅक्शन झाले, ज्याच्या माध्यमातून 90 कोटी रुपयांचं लोन जे आहे ते काँग्रेसनं या AGLला दिलेलं होतं. ज्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की VRS, gratuity, त्याच्यानंतर PF, त्याच्यानंतर विजेचं बिल, या सगळ्या गोष्टी देण्यासाठी खरं तर हे कर्ज देण्यात आलेलं होतं. त्यामुळं आता या प्रकरणामध्ये पुढं 25 एप्रिलला सुनावणी होणार आहे त्या कोर्टामध्ये, तिथं काय होतं हे आपल्याला कळेलच. पण गांधी कुटुंबाच्या विरोधात प्रत्येक कारवाई करायला आज आत्तापर्यंत मोदी शहांनी मागे पुढे बघितलेलं नाही आहे. त्यांची सिक्युरिटी काढून घेतली, राहुल गांधींचा बंगलासुद्धा काढून घेण्यात आलेला होता. आणि आता या केसमध्ये ज्यावेळी राहुल गांधी विरोधी पक्षनेते बनलेले आहेत त्यावेळीसुद्धा या प्रकरणामधली ही कारवाई जी आहे ती पुढे जाताना दिसते. खरं तर काँग्रेसचं इतक्या वर्षांचं शासन आहे, जवळपास 60-70 वर्षांचं, पण त्याच्यामध्ये एक मजबूत केस अशी सापडली नाही का की ज्या माध्यमातनं तुम्ही तातडीनं त्यांच्यावरती कारवाई करू शकला असता. त्याच्याऐवजी या अशा केसमध्ये त्यांना अडकवण्याचा हा प्रयत्न होतोय का, हा सुद्धा सवाल काही जण उपस्थित करतायत. काँग्रेसचेच नेते अभिषेक मनु सिंघवी यांनी या सगळ्या संदर्भात काय म्हटलंय ते ऐका.
As stated years ago when this was initiated, the National Herald case is a one-trick wonder where this government has started a money laundering investigation without there being any movement of money, any movement of property, any activity which caused a transfer. Merely a not-for-profit company was created to manage the affairs of National Herald.
where no dividends can be paid, no commercial transactions take place, and the mere creation of that company with Mrs. Sonia Gandhi and other members of the Gandhi family or the late Mr. Motilal Vora has been treated as an act of money laundering. Now there is nothing more except a charge sheet filed in a fake case, in a non-existent case. But anyway, this is being contested. This will be contested fully in all aspects. And earlier, all statements have been recorded in this regard by the persons, including the former Congress President Sonia Gandhi ji. I think the government by such matters is only exposing itself and its campaign of political vendetta, because there is absolutely nothing in this case in a legal sense.
आता राहुल गांधी या सगळ्या प्रकरणाकडे नेमकं कसं बघतायत? काही दिवसांपूर्वी त्यांनी या कारवाईवरून जेव्हा त्यांना प्रश्न विचारले होते तेव्हा ते काय म्हणाले होते आणि त्याच्यातून त्यांचा इरादा काय दिसतोय हे पण स्पष्ट होतं.
तो उनको ये भी सोचना चाहिए, ये जो सब कर रहे हैं, कि किसी ना किसी दिन बीजेपी की सरकार बदलेगी और फिर कार्रवाई होगी, और ऐसी कार्रवाई होगी कि मैं गारंटी कर रहा हूं ये फिर से कभी नहीं होगा। तो उनको भी सोचना चाहिए.
त्यामुळं आरोप प्रत्यारोपांचं हे राजकारण तर होत राहील, पण एका सर्वात मोठ्या विरोधी पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांवरती ईडीची ही कारवाई होतीये. ईडीची विश्वासार्हता आता किती उरलेली आहे की ते केवळ एक राजकीय हत्यार झालेलं आहे याच्या संदर्भातली चर्चा आपण वारंवार करत असतो. पण लोकशाहीमध्ये केवळ विरोधी पक्षांना धमकावण्यासाठी ईडीचा हा वापर होतोय का, आणि जिथं तिचा वापर व्हायला हवा लोकांच्या हितासाठी तिथं मात्र तो होत नाहीये का? जसं आपण इक्बाल मिर्चीचं उदाहरण दिलं आणि महाराष्ट्रामध्ये तर ढिगभर असे लोक आहेत की ज्यांच्या विरोधात आधी ईडीची कारवाई सुरू होती पण नंतर ती थंडावली. अगदी जाता जाता लक्षात घ्या की ज्या तटकरे आणि अजित पवारांच्या विरोधात सिंचन घोटाळ्याचा आरोप 70,000 कोटी रुपये म्हणून भाजप करत होती, परवा त्याच तटकरेंच्या घरी अमित शहा हे स्नेहभोजनासाठी थांबलेले होते आणि त्या स्नेहभोजनामध्ये केवळ एका अशा स्नेहभोजनामुळं सिंचन घोटाळ्याचा तो सगळा 70,000 कोटींचा पैसा आकडा आपण विसरणार आहोत का, याचा देखील विचार करायला हवा. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि ही कारवाई योग्य आहे की केवळ आकसबुद्धीनं होतीये ते देखील कळवा. धन्यवाद.